bhag 18, ratr 17 vi. swavlambanachi shikvan. मी लहानपणी पोथ्या पुराणं पुष्कळ वाचली, परंतु संस्कृत स्तोत्र वगैरे मला फारशी येत नव्हती. प्रणम्य शिरसा देवम, अनंतम वासुकीम शेषम, अच्युतम केशवम विष्णू अशी दोन चार लहान लहान स्तोत्रच येत होती. अनंतम वासुकीम हे नागाचं स्तोत्र आहे. हे एका नागपंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकवलं होतं. परंतु रामरक्षा हे अप्रतिम स्तोत्र मला काही येत नव्हतं. विष्णू सहस्रनाम मी रोज वडिलांच्या पुस्तकावरून म्हणत असे, त्यामुळे ते सुद्धा मला पाठ होऊन गेलं होतं. वडिलांना रामरक्षा येत होती, परंतु त्यांनी ती मला शिकवली नाही. रामरक्षेचं पुस्तकही आमच्याकडे नव्हतं. मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळं रामरक्षा आपल्याला येऊ नये याचं मला वाईट वाटायचं. आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते. त्यांचा एक मुलगा भास्कर, त्याच्याजवळ रामरक्षेचं पुस्तक होतं. तो रोज एक दोन श्लोक पाठ करत होता. संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन तो श्लोक म्हणे. ते ऐकून मला लाज वाटायची आणि भास्करचा राग ये. आपला अहंकार दुखावला गेला की आपल्याला राग येत असतो. आपण नेहमी आपल्या भोवती असणाऱ्यांची स्वतःबरोबर तुलना करत असतो. या तुलनेत आपण जरा हिणकस ठरलो तर आपल्याला राग येत असतो. उंच मनुष्य पाहून जो खुजा असतो, बुडबंगण असतो, त्याला त्याचा तिरस्कार वाटतो. आपल्याहून दुसरा हुशार आहे असं पाहून आपण दुःखी होतो. भास्करला रामरक्षा येते याचा मला वैषम्य वाटायचं आणि तो मुद्दामच पर्वच्या स्तोत्र वगैरे म्हणण्याच्या वेळेस आमच्याकडे येऊन ते श्लोक जरा ऐटीने म्हणे. त्यामुळे मला जास्त चीड येई. हा आपणास मुद्दाम चिडवण्यास ऐटीने येतो असं पाहून मी फार संतापे. एके दिवशी भास्कर मला म्हणाला, shyam, आता 10 श्लोक राहिलेत माझे, आणखी 5-6 दिवसांनी माझी सारी रामरक्षा पाठ होऊन जाईल. तुला कुठे येते? मी एकदम संतापलो आणि चिडीस गेलो. मी त्याच्या अंगावर धावून गेलो आणि ओरडलो, भाषा, पुन्हा येशील तर बघ मला असं हिणवायला. तुम्हास येते ते माहीत आहे आम्हाला, एवढी ऐट नको. तुमच्याजवळ पुस्तक आहे म्हणून, माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती. मोठा आलाय पाठ करणारा, जा आपल्या घरी येऊ नकोस आमच्याकडं, नाहीतर मारीन मी तुला. आमची शब्दाशब्दी आणि बाचाबाची ऐकून आई बाहेर आली. तिनं भास्करला विचारलं.
काय रे झाले भास्करा, shyam ने का तुला मारले?
भास्कर म्हणाला, shyamchi आई, मी नुसते म्हटले की आणखी 5-6 दिवसांनी सारी रामरक्षा माझी पाठ होईल, तर तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला. म्हणे तुला मारीन नाहीतर चालता हो. आई माझ्याकडे वळून म्हणाली.
होय का रे shyam, असे आपल्या शेजारच्यांना म्हणावे का? तूच चारदा त्यांच्याकडे जाशील.
मी रागातच म्हणाले, तो मला मुद्दाम हिणवायला येतो, तुला कुठे येते रामरक्षा असं मला हिणवत तो म्हणाला. विचार त्याला, त्यांना असं म्हटलं का नाही ते. जसा अगदी साळसूत, स्वतःचं काही सांगत नाही, खोटारडा कुठला. आई म्हणाली.
मला रामरक्षा येते व तुला येत नाही असे त्याने म्हटले. यात रे काय त्याने चिडवले? खरे तेच त्याने सांगितले. आपला कमीपणा दाखवला म्हणून रागवावे कशाला? तो कमीपणा दूर करावा. तू सुद्धा रामरक्षा शिकावी असे भास्कराला वाटते म्हणून तो तुला चिडवतो. राम विजय हरिविजय पुन्हा पुन्हा वाचतोस, पण रामरक्षा पाठ का नाही करीत?
मी म्हणालो, भाऊ शिकवत नाहीत आणि मजजवळ पुस्तक नाही. आई म्हणाली,
भास्कराचे पुस्तक आहे ना, ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा, नाहीतर त्याच्या पुस्तकावरून ते उतरवून घे आणि पाठ कर.
भास्कर आपल्या घरी गेला आणि मी मनातल्या मनात काही निश्चय करत होतो. येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरून घ्यावयाची असं मी ठरवलं. मी कोरे कागद घेऊन त्याची वही शिवली, लेखणी चांगली तयार करून ठेवली आणि रविवारची वाट पाहत बसलो. रविवार उजाडताच मी भास्कराच्या घरी गेलो. भास्कर कदाचित पुस्तक देणार नाही म्हणून एकदम भास्करच्या आईजवळ मी गेलो आणि तिला गोड शब्दात म्हणालो, भीमाताई, भास्करला रामरक्षेचं पुस्तक आजच्या दिवस मला द्यायला सांगता का? मी रामरक्षा उतरवून घेणार आहे, मला पाठ करावयाची आहे. आज सुट्टी आहे, मी सबंध दिवसभर लिहून काढीन. भीमाताईंनी भास्करास हाक मारली आणि त्या म्हणाल्या,
भास्कर, एवढा shyam मागतो आहे तर आजच्या दिवशी दे त्याला पुस्तक, तो काही फाडणार बिडणार नाही. shyam, शाईचे डाग वगैरे नको हो पाडू, नीट जपून वापर, दे रे त्याला.
भास्कर देण्यास तयार झाला नव्हता. तो म्हणाला, आज सुट्टी असल्यामुळं उरलेली सारी रामरक्षा मी पाठ करणार आहे. मी नाही त्याला देणार पुस्तक, माझे पाठ करायचे राहील. भीमाताई भास्करावर रागवल्या.
तुझे अगदी आजच अडले आहे ना? नाही का रे, उद्या परवा पाठ कर. तुझ्या शेजारचा shyam ना, त्याच्याजवळ कसली रे अढी दाखवतोस? दे त्याला, नाहीतर बघ हो.
भीमाताईंचा राग भास्करला माहिती होता. भास्करने रागारागाने ते पुस्तक मला आणून दिले. मी ते पुस्तक घेऊन घरी आलो. लिहावयास एकांत मिळावा म्हणून गुरांच्या गोठ्यात जाऊन बसलो. गुरे चरावयास गेली होती. दौत, लेखणी, वही सारे सामान सिद्ध होते. रामरक्षा लिहावयास सुरुवात केली. दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत बहुतेक रामरक्षा लिहून झाली. दुपारची जेवण होताच पुन्हा लिहावयास बसलो. लिहिणे संपले त्यावेळेस मला किती आनंद झाला होता, केवढी कृतार्थता वाटत होती. माझ्या हातानं लिहून काढलेली रामरक्षा. माझ्या आईच्या माहेरी जुन्या वेदादिकांच्या हस्तलिखित पोथ्या कितीतरी होत्या. ठळक वळणदार अक्षर, कुठं डाग नाही, अशा त्या पोथ्या मी पाहिल्या होत्या. पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्र हातांनीच पोथ्या पुस्तकं लिहून घेत. सर्व जगात तीच पद्धत होती. ज्यांचे अक्षर मोत्यासारखे सुंदर त्याला मान मिळत असे. मोरोपंतांच्या चरित्रात काशीतील कितीतरी हस्तलिखित ग्रंथ त्यांनी स्वतः लिहून घेतले होते, ते दिले. त्या काळात आळस माहिती नव्हता, छापखाने नव्हते, पुस्तकांची टंचाई. काशीहून पुस्तके मोरोपंत बारामतीस बोलवून घेत आणि त्यांचे हस्तलिखित करून घेऊन पुन्हा काळजीपूर्वक काशीला परत पाठवीत. समर्थांच्या मठातून ग्रंथालय येत असत.
हजार हजार पोथ्या हस्तलिखितांच्या ठेवलेल्या असत. आज छापखाने गल्लोगल्ली आहेत, पुस्तकांचा सुकाळ आहे, तरीही ज्ञान बेताबेताच आहे. मनुष्याचं डोकं अजून खोकच आहे. जीवन सुधारलं किंवा सुसंस्कृत झालं, अधिक माणुसकीचं झालं, अधिक प्रामाणिकपणाचं आणि कर्तव्य दक्षतेचं झालं, अधिक त्यागाचं आणि प्रेमाचं झालं असं दिसत नाही. परंतु ते जाऊ देत. मला त्या दिवशी खूप आनंद झाला होता. भास्करचं पुस्तक मी नेऊन दिलं.
काय रे shyam, इतक्या लवकर लिहून झाले?
भीमाताईंनी विचारलं. मी म्हटलं, हो, ही पहा वही. भास्कराला दुपारून पाठ करावयास पुस्तक हवे म्हणून मी सारखा लिहितच होतो.
वा, छान आहे तुझे अक्षर. आता पाठ कर म्हणजे भास्कर चिडवणार नाही.
ती म्हणाली. मी घरी आलो व रामरक्षा सारखीच वाचत होतो. एका आठवड्यात पाठ करून टाकावायची असे मी ठरवले. पुढच्या रविवारी वडिलांना एकदम चकित करायचे असे मनात योजले. रोज मी रामरक्षेची कितीतरी पारायण करत होतो. देवच जाणे, परंतु वेळ मिळताच वही हातात घेत असे. मला संस्कृत व्याकरण येत नव्हतं, तरी मला पुष्कळ अर्थ समजत होता आणि पाठ करताना खूप आनंद होत होता. शेवटी दुसरा रविवार आला. माझी रामरक्षा पाठ झाली होती. संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात आणि मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा एकदा दाखवतो असं मला झालं होतं. शेवटी संध्याकाळ झाली. घरात दिवे लागले. आकाशात तारे चमचम करू लागले. मी अंगणात फेऱ्या घालत रामरक्षा मनातल्या मनात म्हणून बघत होतो. वडील आले, हातपाय धुवून घरात गेले. त्यांनी विचारले, काय shyam, पर्वच्या स्तोत्र वगैरे झालं का सारे? मी एकदम म्हणालो, हो सारे झाले. तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? ते एकदम म्हणाले, तू कधी शिकलास आणि कोणी शिकवली रे? मी सांगितले, भास्कराच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली आणि पाठ केली. बघू दे तुझी रामरक्षेची वही, ते कौतुकानं म्हणाले. मी माझी वही त्यांच्या पुढे ठेवली. वहीची पानं सुंदर आखलेली होती, डाग कुठे नव्हता, परंतु अक्षर किरटे होते. वडील म्हणाले, शाब्बास, अक्षर नीट आहे, परंतु जरा लांबट काढावे, असे बुटके काढू नये. म्हण पाहू आता. मी रामरक्षा खडाखड म्हणून दाखवली. वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. त्यातील आनंद तो कसा वर्णन करून सांगता येईल. जेवण होऊन वडील बाहेर गेले. मी आईजवळ गेलो. आई, बघ कशी आहे माझी वही. मी तुला कुठं दाखवली होती? मी तुझ्यावर रागावलो होतो, असं प्रेमानं म्हटलं. आई म्हणाली,
तू उतरून घेतलेस हे मला माहिती होते. तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते, परंतु तू आपण होऊन दाखवशील अशी मला आशा होती. तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस. आपण चांगले केलेले आईला दाखवायचे नाही तर कोणाला? वाईटाबद्दल आई रागवेल म्हणून चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करेल तितके कोण करेल बरं? आपला मुलगा गुणी होत आहे याचा आनंद आईला किती होत असेल? तो माझा आनंद तू माझ्यापासून 8 दिवस लपवून ठेवलास.
रोज वाटे shyam आज आपली वही मला दाखवील आणि मी त्याला पोटाशी धरीन. परंतु आईवर रागावलास होय ना? आईला वही दाखवली नाहीस. बरे, पण जाऊ दे हो. आता झाली की नाही रामरक्षा पाठ? पुस्तक नाही म्हणून रडत बसला असतास तर झाली असती का? अरे आपल्याला हात पाय डोळे सारे आहे. स्वतःच्या पायांवर उभे राहावे. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, त्याला सारे काही आहे. असाच कष्ट करून मोठा हो. परावलंबी कधीही होऊ नकोस. परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यापेक्षा आपल्याला अधिक काही येते या गर्वाने कोणाला हिणवू नकोस, कोणाला तुच्छ लेखू नकोस. दुसऱ्यालाही आपल्या जवळचे द्यावे व आपल्यासारखे करावे.
असं बोलून आईनं वही हातात घेतली. तिला आनंद झाला, कृतार्थता वाटली.
या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की झाली खरी रामरक्षा. तो मोहन मारवाडी देईल तुला चित्र, त्याच्या दुकानातील कापडावर असतात. माग त्याच्याजवळ व चिकटव. तू आज देवाला फार आवडशील हो shyam, कारण तू स्वतः कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्तोत्र पाठ केलेस.